हे पूर्ण गोल्ड प्लेटेड आहे.
हां,
हे जास्वंदीचं डिझाईन आहे याच्यामध्ये.
बरोबर.
आणि हे तुम्ही बघाल तर हे एकदम युनिक पीस आहेत. हे तुम्हाला इतर कुठेही भेटणार नाहीत. तर आम्ही त्यासाठी गणपती स्पेशल पण झुंबर आहोत, जी तुम्हाला रोटेटिंग दिसत आहेत, ही त्या प्रकारची झुंबर आहेत. हा लालबाग राजाचा सोनपट्टा, त्यानंतरचा चिंतामणीचा सोनपट्टा आहे, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां,
प्रत्येक कलर कॉम्बिनेशनमध्ये घेतलेला आहे आपण. एक जास्वंदी टाईपमध्ये हा कलर घेतला, रेडिश कलर घेतलेला आहे. त्यानंतर ज्यांना थोडंसं गोल्ड प्लेटेड काही हवं असेल तर त्यासाठी ही ऑप्शन, याच्यामध्ये पण आपल्याकडे 3 कलर उपलब्ध आहेत. तर हे फार ट्रेंडिंग कलेक्शन आहे. हा पहिल्यांदा आमच्या गॅलेक्सीमध्ये हा पीच कलरमध्ये ऑप्शन आहे. याला राजेशाही गेट म्हणतात.
वा, हां,
तर तुम्ही तुमच्या या फॅब्रिकला पण या फॅब्रिकच्या मागे तुम्ही ह्या गोष्टी करू शकता.
बरोबर.
आपल्या लोकांना काही समजा फ्रंटला काही मंदिर टाईप गेट हवा असेल तर तो पण पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहे.
हां हां,
तर हे तुम्ही बघाल, हा कलर मोठा हा मंदिर टाईप गेट आहे. पण आपल्या इथे कोकणामध्ये पण वापरतात.
ओके,
आम्ही गेल्या वर्षी याच्यामध्ये बरेच वेगळ्या प्रकारचे, म्हणजे हे प्रकार नव्हते पण वेगळ्या प्रकारच्या आम्ही गोष्टी फुलांमध्ये विकलेल्या आहेत याच्यामध्ये.
हां हां, बरोबर. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नटळकर तुमचा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी आज इले देवगड पडेल कॅन्टीन इकडे आणि या ठिकाणी गणपतीसाठी लागणाऱ्या सजावटी सामान तर या दुकानात आपण भेट देणार आहोत. त्या ठिकाणी खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल असतात. तुमका जर तुमका यावर्षी सजावटीसाठी पडदे, त्याच्यानंतर गणपती बाप्पांसाठी लागणारे दागिने, त्यासोबत फुलांचे हार आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, झुमर वगैरे जर हवे असतील तर तुम्ही देवगडमधल्या पडेल कॅन्टीनला या ठिकाणी या दादांच्या शॉपला भेट देऊ शकता. खूप सारे ऑप्शन्स या ठिकाणी अवेलेबल असतात, तर एकदा नक्की भेट द्यावा. तर आता सजावटीसाठी कोणकोणते ऑप्शन्स आणि नवीन ट्रेंडिंगमध्ये असतात त्याची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार असो. त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर आपलं suvarn kokan vlog YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. आपण आता येईल स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमध्ये. तर या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला शुभलाभ कलाभवन तर या दुकान असा स्वप्नील गावकर दादांचा आणि या ठिकाणी दुकानाचे मालक असत. दादा, तुमचं नाव कसा?
माझं नाव स्वप्नील गावकर.
ओके, नमस्कार. सुवर्ण कोकण vlog चॅनलवर तुमचं स्वागत असा.
नमस्कार.
तर शुभलाभ कलाभवन या दुकानामध्ये तुमका एवढे सर्व गणपतीसाठी, गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे वस्तू या ठिकाणी तुमका मिळू शकतात. तर आता हे वस्तू काय काय असतात आणि त्यांची किंमत किती असतात, तर ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण दादांकडून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, मी स्वप्नील गावकर आणि प्रितेश गावकर. आम्ही यावेळी आपल्या सर्व ग्राहकांसाठी इथे गणेशोत्सव लागणारी सर्व साहित्य एका छताखाली घेऊन आलो. त्यामध्ये आपल्याकडे असणारी गणपती बाप्पासाठी लागणारी डायमंड ज्वेलरीज, त्यानंतर गोल्ड प्लेटेड ज्वेलरी आहे आपल्याकडे, बऱ्या प्रकारची फुलं, गणपती बाप्पासाठी लागणारे आयुध, त्यानंतर फुलांच्या माळा आणि सगळ्यात युनिक म्हणजे आपले गणपती बाप्पाला लागणारे बॅकड्रॉप, त्यासाठी लागणारे गेट, इलेक्ट्रिकल लायटिंग्स आणि सर्वात युनिक असं जे आम्ही घेऊन आलो ती म्हणजे आपल्याकडे असणारे LED झुंबर्स, जे आपण गणपती बाप्पाच्या मंडपीला सेंटरला वापरू शकतो. तर हे सर्व तुम्हाला गोष्टी बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी तुम्हाला यावं लागेल पडेल कॅन्टीन येथे, देवगड रोडवर स्वप्नपूर्ती बिल्डिंग, त्यामध्ये पहिल्या मजल्यावर आपलं हे दुकान आहे. तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि तुमच्या आवडीनुसार येथे गोष्टी खरेदी करा. आपल्याकडे गणपती बाप्पासाठी लागणारे हे सर्व प्रकारचे जे ज्वेलरी आहे त्याच्यामध्ये खड्याचं जे काम आहे ते आहे, त्याच्यामध्ये मोती आणि खड्याचं वर्क आहे, पूर्ण खड्यांमध्ये आहे. 4 फुटापासून 2 फुटांपर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. तर मंडळी आता हे जे आपण खडे असतात तर ते हे बघा या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती असं ठेवलेली, तर अगदी मुकुटापासून त्याच्यानंतर जे आपण हातातला काय बोलतो ते बाजूबंद, त्याच्यानंतर सोनपट्टा असणार, तर ह्या प्रकारे आपण ते पूर्ण सजवू शकतो.
बाजूबंद, तोडे, सुदर्शन चक्र.
चला हे बाहेर काढून बघूया.
हो
तर हे डायमंड आता हे सध्या पूर्ण नाही ट्रेंड दिलेलो असा. आम्ही पण आमच्या मागच्या वर्षी गणपती बाप्पांका या प्रकारे अशी सोनपट्टी आणि लावलेले होते, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असतालाच. तर खूप सुंदर अशी या ठिकाणी बघा डिझाईन असा. आणि आता बहुतेक म्हणजे जे आपले गणपती बाप्पांची मूर्ती बनवतात त्यांका ही रिक्वायरमेंट असतात आणि ते स्पेशली त्यांचे चार्जेस आणि परत जशी ग्राहकांची रिक्वायरमेंट असतात त्या प्रकारे ते लावून देतात गणपती बाप्पा.
हो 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 हो,
आणि मूर्तीचं एक ना म्हणजे लुक पण सॉलिड वाटतं.
बरोबर.
आपण रेग्युलर ज्या कलर काम करतो त्याच्यावर हे जर आपण लावले तर खूप सुंदर अशी आपली मूर्ती दिसता.
हां, हो होय.
आणि त्यामुळे या ठिकाणी ह्यो सर्व ग्राहकांचो ट्रेंड लक्षात घेता दादांनी या ठिकाणी त्यांच्या दुकानामध्ये हे सर्व खडे ठेवलेले असतात. अगदी छोट्या मूर्तीपासून म्हणजे 1 फुटाच्या मूर्तीपासून ते
2, 1.5-2 फुटापासून 4-4.5 फुटापर्यंत आपण या मूर्ती सर्व प्रकारच्या ज्वेलरी आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर. तर
आणि आमचं काम ह्याच्यामध्ये असं आहे की जर रिटेलर असेल त्याला कमी क्वांटिटीमध्ये हवं असेल त्यासाठी पण आपण काम करू शकतो, किंवा एखादी मूर्तीशाळा असेल त्यांना बल्कमध्ये हवं असेल तर होलसेलमध्ये, त्यामध्ये पण आपण त्यांना जास्त क्वांटिटी कमी दरामध्ये आपण हे उपलब्ध करून देऊ
हां हां बरोबर. हा एक महत्त्वाचा मुद्दा असा की जर कोणाक बल्क क्वांटिटीमध्ये हवं असेल तर तरी पण तुम्ही या ठिकाणाहून घेऊ शकता.
करून. हो
तर आता आपण येऊया गणपती बाप्पांचे जे दागिने असतात तर त्यांच्याकडे. तर एक एक आपण बघूया बाहेर काढून.
हो. दागिनेमध्ये आपल्याकडे त्रिशूळ आहे, त्यामध्ये मोरपंख डिझाईन आहे, हे एकदम युनिक प्रकार आहे यावेळेला.
त्रिशूळ. हो.
त्याच्यानंतर ह्या त्रिशूळमध्ये आपल्याकडे ओम पण आहे, त्रिशूळ आहे आणि मोरपंख असं कॉम्बिनेशन आहे.
हां.
आपल्याकडे परशुसुद्धा उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये मीनाकारी वर्क केलेलं आहे.
हं, हं.
त्यानंतर जर तुम्ही बघाल तर मोरपंख नुसता फक्त हातात बाप्पाच्या देण्यासाठी एक सुंदर मोरपंख पण आहे.
हो.
त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे सुदर्शन चक्र आपल्याकडे आहेत.
वा.
त्यानंतर तोडे आहेत. आता हे स्पेशली जर तुम्ही तोडे बघाल तर हे लालबागच्या राजाचं डिझाईन आहे. जी आमची मूर्ती बघाल तर तुम्ही हा तो पूर्ण लालबागचा राजाचा सेट पण आपण उपलब्ध करून देऊ शकतो.
बरोबर. हो. हो.
त्यानंतर तुम्ही बघाल तर हा लालबागच्या राजाचा सोनपट्टा, त्यानंतरचा चिंतामणीचा सोनपट्टा आहे तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां.
जशी साईज असेल त्याप्रमाणे आपण देऊ शकतो. त्यानंतर जर मुकुट बघाल तर मुकुटामध्ये पण आपल्याकडे आहे, मुकुट आहे, त्याची मागची वेणी आहे. आणि हा प्रत्येक दागिना हा जो बनलेला आहे हा आपला कॉपरमध्ये त्याला आपण गोल्ड प्लेटिंग केलेली आहे आणि 3 ते 4 वर्ष यातल्या कुठल्याही दागिन्याला काही होणार नाही.
हं. बरोबर.
गणेशोत्सवानंतर आपण व्यवस्थित रिपॅक करून ठेवलात तसा तसा दागिना राहील.
हां.
जरी ह्याच्या प्लेटिंगला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही आमच्याकडे पुन्हा घेऊन या, एक स्वस्त दरामध्ये, कमीत कमी माफक दरामध्ये त्याची गोल्ड प्लेटिंग करून आम्ही त्यांना पुन्हा ग्राहकाला परत देऊ.
हां.
आणि ह्यातलं जे खड्याचं जे काम आहे ते आमच्याकडनं मोफत असेल, आम्ही फ्रीमधनं खड्याचं काम त्यांना करून देऊ.
परत देऊ शकतो. बरोबर. ओके. दादा, आता ह्यांची किंमत किती रुपयापासून सुरुवात होते साधारण?
गोल्ड आता तुम्ही जर म्हणाल तर आपल्याकडे 300 रुपयापासून स्टार्ट आहे आणि ते जवळपास आपल्याकडे 3-4, 4,500 हजारांपर्यंत आपल्याकडे ज्वेलरीमध्ये सर्व प्रकारे उपलब्ध आहे.
हां. बरोबर. म्हणजे ज्या प्रकारे मूर्तीची साईज असतली त्या प्रकारे आयुध असतली, जशी साईज असतात त्या प्रकारे ती किंमत.
होय, तशी किंमत राहणार.
सेम आपण जे मगाशी एकदम खडे बघितले.
खडे बघितले ते खड्यांची पण आपल्याकडे एक जवळपास एक 20 रुपयापासून स्टार्ट आहे, ते जवळपास आपल्याकडे 200 रुपयापर्यंत सगळ्या प्रकारचे मटेरियल उपलब्ध आहे.
हां. मटेरियल अवेलेबल आहे. म्हणजे खूप रिझनेबल रेट आहे तसं.
येस, रिझनेबल रेट आहे. त्याच्यामध्ये अजून आपल्याकडे चेन्स आहेत, लेसेस आहेत, गणपती बाप्पासाठी आपण आयलॅशेस वापरतो, त्या सर्व गोष्टी आपल्याकडे ग्लूपासून सर्व उपलब्ध आहे.
हां. बरोबर. बरोबर. अजून एक महत्त्वाची मित्रांनो गोष्ट की सध्या तर ट्रेंड असो असता की आपण लालबागचा राजा किंवा चिंतामणी गणपती किंवा अजून जे सार्वजनिक गणपती असतात ते काही काही नवीन ट्रेंड असे मार्केटमध्ये घेऊन येत असतात आणि ते नंतर आपल्याकडे या ठिकाणी फॉलो केले जातात. तर ती गोष्ट लक्षात घेता या ठिकाणी हे सर्व जे दागिने असतात, आयुधं असतात, ह्यांची सर्वांची डिझाईन केलेली असा सेम एकदम या ठिकाणी हे जे खडे असतात त्यांच्यामध्ये देखील अशीच गोष्ट असं की जी लेटेस्ट म्हणजे सध्या ट्रेंडिंगमध्ये काय चालला ती मार्केटमधली गरज ओळखून या ठिकाणी तुम्ही त्या आवडीचे खडे आणि दागिने पूर्ण ठेवलात.
बरोबर. हो हो.
ओके.
आता तुम्ही जे ट्रेंडबद्दल म्हटलात तर आम्ही इतके वर्ष म्हणजे आम्ही इथे कोकणामध्येच आहोत, आम्ही इकडचे स्थानिक आहोत, त्यामुळे आपल्या इकडे काय चालतं देवगडमध्ये म्हणा, कणकवलीमध्ये म्हणा, विजयदुर्गमध्ये म्हणा, जेवढे आपले राजापूर म्हणा, तर आपल्या लोकांना काय आवडतं त्याच गोष्टी आम्ही ठेवल्यात.
हां. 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 हां.
आम्ही घराघरात जाऊन या गोष्टी बघितल्या की लोकांना काय आवडतं आणि त्याच वस्तू आपण इथे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. बरोबर. हे आता दुकान साधारण चालू करून किती वर्ष झाली आहेत?
आम्ही गेल्या वर्षी पहिल्यांदा केलेलं होतं आणि आता हे फुल फ्लेज आम्ही आता ह्या महिन्यात सुरू करतोय, हे दुकान चालू केलेलं आहे.
ओके.
आता मागच्या वर्षीचा अनुभव म्हणजे आमचा खूप चांगला अनुभव होता.
मागच्या वर्षीचा अनुभव कसा होता?
आम्ही बऱ्याचशा गोष्टी घेऊन आलेलो, पण त्यानंतर आम्हाला कळलं की इथल्या लोकांना काय हवंय आणि त्या प्रकारच्या वस्तू आम्ही चांगल्या चांगल्या ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे यावेळेला.
हां.
पण आमचा गेल्या वर्षीचा फारच छान अनुभव होता आणि आम्ही अशा युनिक गोष्टी घेऊन आलो की तुम्हाला या देवगड कणकवलीमध्ये कुठेही भेटणार नाही, त्या फक्त तुम्हाला आमच्याच ठिकाणी इथे भेटतील.
बरोबर. हां. बरोबर. एकदा म्हणजे तुम्ही मुंबईतून आता जे सगळे म्हणजे आपल्याकडचे गावची लोकं मुंबईतून सगळं सामान घेऊन येतात किंवा मुंबईवाल्यांका सांगतात की अशी अशी गोष्ट हवी आहे, ही गोष्ट नवीन ते बघितल्यावर, तर ती आता या ठिकाणी आपल्याकडे मिळणार.
होय, घेऊन येतो. होय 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 हो.
आता पण
आणि तुमका आम्ही याची तुम्हाला आम्ही ही पण शाश्वती देतो की जो रेट मुंबईमध्ये या प्रॉडक्टचा आहे त्याच्यापेक्षा कमी दरामध्ये, त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला या आमच्या दुकानामध्ये उपलब्ध आहे.
हां, हां. हां. बरोबर. नक्कीच. मग मुंबईत सणाची तसा गरजच नाही.
गरजच नाही आहे तुम्हाला त्या गोष्टीची.
<chuckles> बरोबर. आणि मुंबईत पण कसे खूप सारे असे दुकानं वगैरे असतात आणि त्या ठिकाणी पण अजून एक गोंधळ असतं की आपल्या हव्या त्या क्वालिटीचं मटेरियल मिळत की नाही, ह्या एक महत्त्वाची गोष्ट.
बरोबर, मिळत मिळत. आणि प्रॉब्लेम काय होतो की मूर्ती आपली इकडे बनलेली असते, मूर्तीची साईज माहिती नसते, आपण तिकडनं खरेदी करतो, आपल्याला ती बदलता येत नाही.
बरोबर.
इथे तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही, तुमच्या मूर्त्या येते, तुम्ही हे सगळं बघून इथे खरेदी करू शकता,
हां. बरोबर. हो, म्हणजे इकडच्या इकडे सर्व गोष्टी तुम्हाला मिळू शकतात.
सर्व काही. येस,
आता नेक्स्ट आपण पार्टकडे जाऊया.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्टमध्ये तुम्ही बघाल तर आमच्याकडे सर्व प्रकारची फुलं आहेत, ज्याच्यामध्ये जास्वंदीचं फूल आहे, कमळाचं फूल आहे, इतर मीनाकारी वर्क केलेली फुलं आहेत, त्यानंतर विड्याची पानं आहेत, सुपारी आहे गोल्ड प्लेटेड, मोदक आहेत 3 प्रकारचे, दुर्वा आहेत, त्यानंतर केवड्याचं पान आहे, या कंठ्या आहेत.
हं, हं.
आणि तुम्ही जर बघाल तर याच्यामध्ये हे हळदी कुंकवासाठी हे सामान केलेलं आहे. त्यानंतर विड्याचं पान अष्टविनायकमध्ये हे विड्याचं पान आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर फुलं आहेत, मीनाकारी वर्क केलेलं फूल आहे, हे तुम्ही बघू शकता.
बरोबर.
कमळाचं फूल आहे.
वाह!
तर ह्या प्रकारचे हे असे आपण प्रत्येकाला आपल्याला आवड असते, बापासमोर ह्या गोष्टी आपण ठेवू शकतो.
हो.
हो
म्हणजे हो, खरोखर म्हणजे आमच्याकडे पण आहे ते जास्वंदीचे फुल वगैरे किंवा आता चैन वगैरे असते ना 21 यांची तर ती असते.
होय, बरोबर. हो हो.
त्याच्यानंतर अजून पण इकडे बघितलं तर हे जे कंठी, हां, ह्या पण गोल्ड प्लेटेड आहेत ना?
आपल्याकडे ह्याच्यामध्ये तुम्ही कंठ्या बघाल तर ह्या तुम्ही जर कंठ्या बघाल, हे जास्वंदीमध्ये येस, हे पूर्ण गोल्ड प्लेटेड आहे.
हां.
हे जास्वंदीचं डिझाईन आहे याच्यामध्ये.
बरोबर.
आणि हे तुम्ही बघाल तर हे एकदम युनिक पीस आहेत, हे तुम्हाला इतर कुठेही भेटणार नाहीत.
हो.
आणि 4 ते 5 वर्ष तुम्ही बिनधास्त त्या गोष्टी वापरू शकता. याला पुन्हा आपण गोल्ड प्लेटिंग करू शकतो आणि बाकीचं मीनाकारी वर्क, खडे वगैरे हे सगळं आम्ही फ्रीमध्ये करून देणार.
बरोबर. आता ह्यांची किंमत किती रुपयांपासून सुरुवात होते?
एक 300 रुपयापासून सुरुवात आहे फुलांची आणि पुढे तुम्ही जाल तसं त्याची पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां. बरोबर. आता आणि अजून एक गोष्ट की आता ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, ह्या म्हणजे माझ्या अनुभवाप्रमाणे एखाद्या ज्वेलरी शॉपमध्ये मिळतात.
हो हो
हां, मग आता ह्याची वॉरंटी म्हणजे आता हे गोल्ड प्लेटिंग आपण बोलतो, तर त्याची साधारण किती वर्ष लाईफ वगैरे होऊ शकते?
हो हो. वॉरंटी म्हणजे तशी ॲज सच वॉरंटी नसते.
बरोबर.
जनरली काय होतं की जर पाणी पडलं किंवा इतर काही गोष्टी पडल्या, हळद कुंकू लागलं तर कधी कधी तिकडे थोडीशी प्लेटिंग ब्लर होऊ शकते.
हां. हां. हं.
जर आपण व्यवस्थित वापरलं तर 3 ते 4 वर्ष या दागिन्यांना काहीही होत नाही.
काही होत नाही.
आणि जरी झालं तरी पण तुम्ही आमच्याकडे आलात तर आम्ही फार कमी दरामध्ये त्याची गोल्ड प्लेटिंग आम्ही करून देऊ.
हां. हं. बरोबर.
येस.
ओके. तर आता आपण या ठिकाणी खडे, त्याच्यानंतर जे आयुध होती आणि जे दागिने होते बाप्पांचे ते आपण बघितले.
हो.
त्यानंतर या ठिकाणी कंठी.
बाकी या सगळ्या मोत्यांच्या कंठ्या आहेत.
हां.
ज्यांना कोणाला ज्वेलरीमध्ये नको आहे, गोल्ड प्लेटेड काम नाही करायचं, त्यासाठी आपल्याकडे मोत्यांच्या कंठ्या आहेत. त्या आपल्याकडे एक 1.5-2 फुटापासून 2.5-3 फुटांपर्यंत लागणाऱ्या या कंठ्या सर्व प्रकारच्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये खड्याचं वर्क आहे, काही अशा मेटलमध्ये पण आहे.
हं.
तर हे सर्व प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. आणि यांची किंमत?
यांची किंमत जवळपास एक 150 रुपयापासून स्टार्ट आहे, 400 रुपयापर्यंत आमच्याकडे कंठ्या उपलब्ध आहेत.
हां. बरोबर.
हो.
तर मित्रांनो, आता आपण हे जे सर्व बाप्पांचे दागिने होते तर त्यांची आपण संपूर्ण माहिती घेतली आणि त्यांची किंमत देखील सर्व आपण सांगितलेली आहे. जर तुम्हाला या गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही पडेल कॅन्टीन देवगड रोडला.
पडेल कॅन्टीन, स्वप्नपूर्ती बिल्डिंग, जामसंडे देवगड रोडवर स्वप्नपूर्ती बिल्डिंग आहे आणि तुम्हाला रस्त्याच्या समोरच तुम्हाला बिल्डिंग दिसेल आणि आमचं दुकान तुम्हाला दिसेल. दुकानाचं नाव आहे शुभलाभ कलाभवन.
शुभलाभ कलाभवनला या ठिकाणी भेट द्यावा.
तर खूप सुंदर असे या ठिकाणी दागिन्यांचे ऑप्शन्स, त्यानंतर कंठी आणि खडे हे तुमका या ठिकाणी भेटतले. अगदीच जर तुमका सॅम्पल बघूचं असं त्या ठिकाणी लालबागच्या राजांची मूर्ती देखील असतात, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे सर्व दागिने बघू शकता. खूप सुंदर असे आणि खूप जास्त असे ऑप्शन्स असतात. तर नक्की या दुकानात भेट द्यावा तुम्ही आणि यंदाच्या गणपती बाप्पांच्या सजावटीसाठी या ठिकाणाहून खरेदी करा. तर आता नेक्स्ट आपण आता बघूया गणपती बाप्पांच्या जर पाठीमागे डेकोरेशन असतात त्याच्यासाठी जवळपास माझ्या मते 1-2 महिने आधीपासूनच सगळ्यांचं प्लॅनिंग सुरू असतं इकडे.
बरोबर. बरोबर बरोबर.
आणि अगदी आता हे जे आपण पाठीमागे बघतो ते फुलांचे हार, त्याच्यानंतर पडदे, तर ह्याच्यासाठीच्या मुंबई लालबागला खूप मोठे मार्केट असतात आणि तिकडून खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ते मागवले जातात.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर
तर आता तुम्ही देखील तोच ट्रेंड सेम किंवा त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळा या ठिकाणी आणलास, तर आपण आता त्यांची माहिती घेऊया.
बरोबर. जर तुम्ही फुलांचं जर डिझाईन बघाल तर आपल्याकडे प्रत्येक कलरमध्ये ऑप्शन्स आहेत. पिवळा गोंड्यांमध्ये हा पिवळा आहे ऑप्शन, गोंड्यांसोबत एक गुलाबी रंग घेतला आहे, लाल रंग घेतला आहे गोंड्यांमध्ये. त्यानंतर मोगऱ्याची फुलं आहेत, गोंड्यामध्ये तो ऑप्शन आहे. प्रत्येक कलर कॉम्बिनेशनमध्ये घेतलेला आहे आपण. एक जास्वंदी टाईपमध्ये हा कलर घेतला आहे, रेडिश कलर घेतलेला आहे. त्यानंतर ज्यांना थोडंसं गोल्ड प्लेटेड काही हवं असेल तर त्यासाठी ही ऑप्शन, याच्यामध्ये पण आपल्याकडे 3 कलर उपलब्ध आहेत. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याकडे कलर उपलब्ध आहे. आणि ह्याचं बेसिक म्हणजे ना एकदम चांगलं मटेरियल यूज केलेलं आहे. हे फॅब्रिकची फुलं आहेत, ही वॉशेबल आहेत, तुम्ही ही वॉश करून पुन्हा पुन्हा यूज करू शकता. त्याच्यासोबत खाली काही गोल्डनच्या ही अशी घंटी वगैरे पण आहे. तर म्हणजे एकदम प्रॉपरली युनिक प्रकारे डिझाईन केलेलं मटेरियल आणि हे सगळं नवीन मटेरियल आहे की असं नाही आहे की जे जुनं चालतंय ते नाही. प्रत्येक ठिकाणी आम्ही फोकस करून जे इथे चालतं, जे इथे लोकांना हवं आहे ते आम्ही इथे आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तर तुम्ही हा कॉम्बिनेशन बघा, रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन, आणि फार माफक दरामध्ये. तर हे जर तुम्ही बघाल तर हे फार ट्रेंडिंग चालू आहे सध्या. त्याच्यामध्ये घंटी पूर्ण गोल्ड प्लेटिंगमध्ये केलेल्या ह्या रिंग्स आहेत. हे तुम्ही मंडपीला पण आपल्या कोकणामध्ये वापरू शकतो, साईडला लावून पूर्ण मंडपी आपण सजवू शकतो. त्याच्यामध्ये भरपूर आमच्याकडे ऑप्शन्स आहेत. हे स्वस्तिकमध्ये एक ऑप्शन आहे, या बॉलमध्ये एक ऑप्शन आहे, हा एक छोटा ऑप्शन आहे. यामध्ये बरेच कलर आहेत, पिवळा आहे, ऑरेंज आहे, रेड आहे. त्यानंतर हे थोडंसं वेगळं घेऊन आलं आम्ही, गणपती बाप्पांचा फोटो असलेला हे एक डिझाईन आहे. हे तुम्ही मंडपीला लावून साईडला लावून पण तुम्ही डेकोरेशन करू शकता. तर फुलांमध्ये आपल्याकडे हे बरेचसे ऑप्शन आहेत.
बरोबर. ओके. आणि यांची किंमत साधारण किती रुपयापासून सुरुवात होते?
किंमत आपली एक 100 रुपयापासून सुरू होते, जवळपास 180-200 रुपयापर्यंत आमच्याकडे ऑप्शन्स उपलब्ध आहेत.
बरोबर, 100 रुपयांपासून हे सर्व.
पण हा एक पीस म्हणजे एक पीस 100 रुपयापासून.
हां, ओके. एक पीस आहे म्हणजे आता समजा एक हा हार आहे तर तो 100 रुपयापासून ते साधारण 180 ते 200 रुपयापर्यंत अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये देखील खूप व्हरायटी आहेत, तर इकडे देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण येऊया आता मागचे पडदे. बरोबर.
पडद्यांचं जे कलेक्शन आहे ते आमचं फार युनिक कलेक्शन आहे की आम्ही असं नाही की आम्ही खूप वेगवेगळ्या रिसोर्सेसकडनं या गोष्टी आम्ही बाय करतो आणि त्यानंतर आम्ही हे केलेलं कलेक्शन आहे. तर तुम्ही जर बघाल तर हे फार ट्रेंडिंग कलेक्शन आहे. हा पहिल्यांदा आमच्या गॅलेक्सीमध्ये हा पीच कलरमध्ये ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. त्याला झालर आहे, त्याला गोल्ड प्लेटेड लेस आहे, प्रत्येक कापडाला मागे अस्तर आहे. याचा अर्थ हे इतकी क्वालिटी की हे वॉशेबल आहे, तुम्ही वॉश करू शकता आणि पुन्हा रियूज करू शकता. आणि ह्याच्यावर जे ही जी फॉईल प्रिंट टाईप जे आहे गॅलेक्सी मटेरियलमध्ये म्हणतात, तुम्ही ह्याच्यावर जेव्हा वॉर्म व्हाईट कलर यूज कराल तर फार उठून दिसेल. इतकं एकदम रिचनेस आहे प्रत्येक कलर. ह्याच्यात तुम्ही ऑप्शन बघाल तर हा एक ऑप्शन आहे आमच्याकडे. हा ब्लू कलरमध्ये, स्काय ब्लू कलरमध्ये आपल्याकडे ऑप्शन आहे, झालर व्हाईट कॉम्बिनेशन दिलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर आमच्याकडे रेडमध्ये ऑप्शन आहे, सॉरी पिंकमध्ये ऑप्शन आहे, डार्क पिंकमध्ये, म्हणजे बेबी पिंक नाही, डार्क पिंकमध्ये हा आमच्याकडे ऑप्शन आहे. तर प्रत्येक ह्याच्यामध्ये आमच्याकडे हे ऑप्शन्स आहेत. आता तुम्ही जर मागे बघाल अजून पण हे ग्रासमध्ये आमच्याकडे ऑप्शन आहे. त्यानंतर टिकली वर्क केलेलं आहे इथे, हा टिकली वर्कमध्ये ऑप्शन आहे. त्यानंतर ज्याला कोणाला येलो कलर हवा असेल, येलो कलर थीम असेल, त्यासाठी आमच्याकडे नेटेड फॅब्रिकमध्ये पण आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्या कोकणामध्ये सर्वात मोठी प्रथा म्हणजे आपल्या घरामध्ये 4-4 5-5 फुटाच्या पण घरामध्ये मूर्त्या असतात. जर त्यांना कोणाला जर 4-5 ते 5 फुटांच्या मूर्त्या हव्या असतील तर त्यासाठी पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. तसंच 7 फुटाच्यासाठी लागणारे 7 बाय 7चे पडदे आपल्याकडे आहेत, त्याचे पण आमच्याकडे कलेक्शन आहे.
ओके, म्हणजे अगदी आपल्याकडे असणाऱ्या छोट्या मूर्तींपासून ते अगदी मोठ्या मूर्तींपर्यंत साईज अवेलेबल आहे.
पासून मोठ्या मूर्तीपासून लागणारे साईज अवेलेबल आहे.
म्हणजे आता याची साधारण लांब म्हणजे रुंदीला हा 5 फूट असेल.
हा 7 फूट रुंद आणि 7 फूट उंचीला
ओके, म्हणजे ज्या प्रकारे तुमचा गणपती असणार त्या प्रकारे आपण या साईजमध्ये घेऊ शकतो.
त्या प्रकारे तुम्ही करू शकता.
बरोबर.
तर हे आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तसं तुम्ही इथे बघाल तर इथे पण आपल्याकडे हे नवीन कलेक्शनमध्ये हे गॅलेक्सी बघितलं. त्यानंतर हे टिकली वर्कमध्ये केलेलं आमचं वेगळं कलेक्शन आहे. हा निऑन कलर आहे, लाईटमध्ये पण हा खूप चकाकी आणि झळाळी देईल. याच्यामध्ये ही गोल्डन लेस लावलेली आहे, त्याच्यानंतर ही झालर त्या प्रकारे आहे. याच्यामध्ये सेम बेबी पिंक कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर जर तुम्ही बघाल तर सगळ्यात जे ट्रेंडिंग आहे ते फरचं कापड जे म्हणतो आपण, हे खूप ट्रेंडिंग आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आमच्याकडे कलर्स आणि ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला कुठेही भेटणार नाही, अशा प्रकारचे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर हा येलो कलरमध्ये आपल्याकडे फर आहे, फोन कलर ज्याला म्हणतात त्या फोन कलरमध्ये पण आपल्याकडे ही फर उपलब्ध आहे. त्यानंतर पडद्यांमध्ये तुम्ही अजून बघाल तर आमच्याकडे हे टिकली वर्क आहे. त्यानंतर वेल्वेटमध्ये पडदा आहे. ज्यांना कोणाला काही जंगल थीम टाईप काही फुलांचं डेकोरेशन करत असेल तर फुलांमध्ये आमच्याकडे हा ऑप्शन आहे, एकदम रिच व्हाईट आणि सगळे पिंक कलरचे आमचे फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर ग्रीन कलरमध्ये तुम्ही बघाल तर ह्या पानांमध्ये एकदम मिलिटरी ग्रीन कलरमध्ये हा एक ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहे. तर पडद्यांमध्ये जे आमच्याकडे कलेक्शन आहे ना, हे तुम्हाला या पंचक्रोशीमध्ये कुठेही भेटणार नाही असं रिच कलेक्शन आमच्याकडे आहे. फरमध्ये पण आमच्याकडे बरेचसे डिझाईन्स आहेत आणि आम्ही हे लांबून लांबून आमच्याकडनं कस्टमर येऊन हे घेऊन जातात. ज्यांनी काही ठरवलं आहे की मला हे थीम करायचं आहे, मला असा रंग पाहिजे, तर सर्व प्रकारच्या वस्तू आमच्याकडे उपलब्ध आहेत.
बरोबर. आणि ह्यांच्या किमती?
ह्यांच्या किमती जवळपास एक आमच्याकडे 800-900 रुपयापासून स्टार्ट होते, ते जवळपास आमच्याकडे 2000पर्यंत पडदे उपलब्ध आहेत.
हां. हां, म्हणजे ज्या प्रकारे साईज, ज्या प्रकारे तो पॅटर्न असेल.
साईज असेल, ज्या प्रकारची क्वालिटी त्यामध्ये वर्क केलेलं आहे त्या प्रकारे आपल्याकडे हे पडदे उपलब्ध आहेत.
किमती. बरोबर.
आता ह्याच्या व्यतिरिक्त प्रश्न पडतो की तुम्ही हा बॅकड्रॉप दिलात, आता आम्हाला लेफ्ट राईट साईडला आम्हाला काय लावण्यासाठी ऑप्शन आहे, तर आपल्याकडे फरचं कापड पण आहे.
हां. हां.
त्याशिवाय आमच्याकडे जे युनिक डिझाईन आहेत ना, हे आमचे गेट ह्याला जे म्हणतात, तर हे इतके रिच, जसं आता हा बांबू गेट टाईप आहे.
हां. हां.
आता तुम्ही जर हा बघाल कलर, तर हा असा गेट आहे, याला तुम्ही असं करून ह्याला राजेशाही गेट म्हणतात.
ओके. वा.
तर तुम्ही तुमच्या या फॅब्रिकला पण या फॅब्रिकच्या मागे तुम्ही ह्या गोष्टी करू शकता.
हां. बरोबर. हां, म्हणजे त्याचं कॉम्बिनेशन करून.
हां, हो हो, कॉम्बिनेशन करू शकता.
बरोबर.
त्यानंतर हा सेम ह्याच्यामध्ये व्हाईट कलरमध्ये आपल्याकडे ऑप्शन आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे तुमचा बॅकग्राऊंड व्हाईट असेल तर तुम्ही याला व्हाईट कलरचा गेट घेऊ शकता.
बरोबर.
व्हाईटसोबत <coughs> ब्लू कलर असेल तर ब्लूमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन आहे.
हो.
याला तुम्ही बॅकड्रॉपला पण लावू शकता, ज्याने रिचनेस येईल, किंवा तुम्ही लेफ्ट राईट साईडला पण याचं कॉम्बिनेशन करू शकता.
हां. हो.
तर हे फार ट्रेंडिंग असं आमच्याकडे ह्या गोष्टी आहेत.
बरोबर.
गेटमध्ये आमच्याकडे इतके प्रकार आहेत ना की म्हणजे तुम्ही बघून थकाल आणि तुम्हाला वाटेल की हा घेऊ की तो घेऊ.
हां. <chuckles> तो घे, हो.
तर हे फॉईलमध्ये
कारण मला वैयक्तिक सर्व आवडले ते आणि खरोखर खूप म्हणजे कलर कॉम्बिनेशन पण एक नंबर आहे आणि परत प्रत्येकाची डिझाईन पण.
बरोबर डिझाईन आहे. आणि जसं तुमच्याकडे काही मनामध्ये असेल तुम्ही त्या प्रकारे पण कॉम्बिनेशन करू शकता, कॉन्ट्रास्टिंगमध्ये करू शकता, सेम करू शकता.
हां. बरोबर. हो.
कसा गोल्डनमध्ये आहे, त्यानंतर पीच कलरमध्ये आमच्याकडे गेट आहे अवेलेबल, सेम त्या.
हां.
आणि प्रत्येकाला लेस आणि हे म्हणजे कामामध्ये कुठेही कमी नाही आहे, एकदम रिचनेस आहे.
बरोबर.
त्यानंतर लेमन कलरमध्ये आमच्याकडे हा ऑप्शन आहे, त्यानंतर पिंक कलरमध्ये आमच्याकडे ऑप्शन आहे, बरोबर. त्यानंतर जर काही लोकांना नेटेडमध्ये हवी असेल तर नेटेडमध्ये पण आमच्याकडे गेट आहे.
हं.
हा लेमन येलो, याच्यावर टिकली वर्क केलेलं आहे, हा नेटेडमध्ये पण ऑप्शन आहे, तर आपण तेही करू शकतो.
बरोबर.
पिंक कलरमध्ये आहे, नेटेड फॅब्रिकमध्ये, व्हाईट कलरमध्ये आहे, हे सगळे नेटेडमध्ये ऑप्शन आहेत.
हां.
याच्या व्यतिरिक्त आपल्या लोकांना काही समजा फ्रंटला काही मंदिर टाईप गेट हवा असेल तर तो पण पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहे.
हां. हां.
तर हे तुम्ही बघाल, हा कलर मोठा, हा मंदिर टाईप गेट आहे, ठीक आहे.
वा.
तर ह्याला तुम्ही हे असं लेस ह्याला असं करू शकता, हा तुम्ही फ्रंटला घेऊ शकता, बॅकला बॅकड्रॉप सोबत पण घेऊ शकता.
हो.
ती तुमची चॉईस की तुम्हाला कशा प्रकारे डेकोरेशन करायचं आहे.
हो. बरोबर.
याच्यामध्ये आमच्याकडे 3 कलर उपलब्ध आहेत. रेडमध्ये पण एक आहे, रेड व्हाईट कॉम्बिनेशन आहे आमच्याकडे गेटमध्ये, आणि दुसरं ऑरेंजवरती आणि ऑफ व्हाईट खाली, तर हा पण ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां. वा. तर माका वाटतं म्हणजे ऑलमोस्ट गणपती बाप्पांचं डेकोरेशन आहे तर सगळं या ठिकाणी अवेलेबल असेल, तर आपण नवीन लेटेस्ट ट्रेंडी फॅशनमध्ये. खूप सुंदर.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून बघायचं असेल तर हे आम्ही काही युनिक कलेक्शन केलं जे फार लिमिटेड एडिशन टाईप तुम्हाला म्हणता येईल.
हां. हां.
तर त्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल ते स्वस्तिकमध्ये हे तुम्हाला हे जे पॅटर्न आहे हे तुम्हाला कुठेही भेटणार नाही.
हां.
इनफॅक्ट मुंबईमध्ये पण तुम्हाला भेटणं मुश्किल, इम्पॉसिबल आहे आम्ही सांगू शकतो.
हां.
थ्रेड आहे, फुलं आहे, स्वस्तिकमध्ये केलेलं आहे. फ्लॉवर्समध्ये 3D flowers आहेत, त्याच्यावर लाईट फोकस केल्यानंतर इतका रिचनेस वाटतो की एकदम अप्रतिम.
हं. बरोबर.
त्यानंतर हे सायन कलर आणि व्हाईट कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे, टिकली वर्क केलेलं आहे.
हं.
त्यानंतर ह्याच्यामध्ये पण टिकली वर्क केलं आहे, ही पिंक कलरमध्ये फुलं आणि हे ग्रास आहे. तर हे लिमिटेड एडिशन आहे, म्हणजे जसं आहे तसं लिमिटेड स्टॉकमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हे बॅकग्राऊंड गणपती बाप्पांच्या.
हे गणपती बॅकग्राऊंडला तुम्ही वापरू शकता,
बरोबर. हां, म्हणजे आपण आता म्हणजे बहुतेक ठिकाणी आता फ्लॅटमध्ये किंवा मुंबईच्या ठिकाणी जास्त ट्रेंडमध्ये असतात.
जास्त ट्रेंडमध्ये चालतं.
बरोबर. ओके.
पण आपल्या इथे कोकणामध्ये पण वापरतात. आम्ही गेल्या वर्षी याच्यामध्ये बरेच वेगळ्या प्रकारचे, म्हणजे हे प्रकार नव्हते पण वेगळ्या प्रकारच्या आम्ही गोष्टी फुलांमध्ये विकलेल्या आहेत याच्यामध्ये.
हां. हां. बरोबर. ओके.
त्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर काही लोक ह्याचा पण बॅकग्राऊंड करतात, तर तुम्ही ह्या पण आपल्याकडे मॅट्स अवेलेबल आहेत एकदम योग्य दरामध्ये.
हं. हो. हं.
जे रेट्स तुम्हाला मुंबईमध्ये आहेत त्याच रेटमध्ये तुम्हाला ह्या मॅट्स मिळतील. याच्यामध्ये बऱ्याचदा कस्टमर फसतो, लोकांना वाटते की कमी किंमत आहे, पण ह्यामध्ये फसलं काय जातं की ही जी पानं आहेत ना याची क्वांटिटी कमी असते आणि म्हणून तो कमी दरामध्ये विकला जातो.
हं. हां. बरोबर.
पण आपल्याकडे तसं नाही, एकदम चांगल्या प्रतीच्या मॅट्स अवेलेबल आहेत.
बरोबर.
त्यानंतर पुढचा पार्ट येतो तो म्हणजे टेबलसाठी लागणारी झालर.
हं.
तर झालरमध्ये पण आमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. जसं आता आम्ही ह्यावर्षी पहिल्यांदा नवीन घेऊन आलो ते म्हणजे वेल्वेटमध्ये घेऊन आलो. तर वेल्वेटमध्ये प्रिंट केलेले ऑप्शन आहेत. हा रेडमध्ये ऑप्शन आहे, कोणाला ऑरेंज हवा असेल तर ऑरेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, येलो कलर आहे. ज्यांना कोणाला एकदम प्लेन सोबर लुक हवा असेल तर पिंकमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर फॉईल प्रिंटिंगमध्ये हे ऑप्शन आपल्याकडे आहेत. हे नवीन आलेला पॅटर्न ह्या वर्षी तो कुणाला तुम्हाला मिळणार नाही, ज्याच्यामध्ये फेदरचं प्रिंटिंग आहे, व्हाईट येलो कॉम्बिनेशन. आणि हे पण आपले फॉईल प्रिंटिंग राणी कलर येलो कलर कॉम्बिनेशन हे आपल्याकडे टेबलमध्ये हे 10 फुटाची लेंथ आहे आणि 3 फूट उंच आहे, तर ते तुम्ही प्रत्येक टेबलला कव्हर करू शकता.
म्हणजे हां. ओके. बरोबर. हो, म्हणजे आपल्याकडे शक्यतो टेबल वगैरे ठेवून किंवा साईटिक आपले ओटे वगैरे असतात, तर त्याच्या साईडला आपण हे लावू शकतो.
बरोबर, आरामात पूर्ण सगळं कव्हर करून आपण हे वापरू शकतो.
बरोबर. तर म्हणजे तुमचं पूर्ण तुम्ही अभ्यास करून हे सर्व गोष्टी आणल्यात.
होय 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 होय, म्हणजे आपल्या लोकांना काय आवडतं काय हवं त्याच गोष्टी आपण घेऊन आलो, की असं नाही की जे तिकडे विकतंय मॅन्युफॅक्चर ते आम्ही इकडे घेऊन विकतोय, असा प्रकार आम्ही जरा पण नाही केलेला आहे.
हां. बरोबर. तर खूप मंडळी चांगले या ठिकाणी ऑप्शन्स असतात एकदम लेटेस्टमध्ये. आणि अजून एक युनिक गोष्ट म्हणजे आता आपण हे सर्व गोष्टी बघितल्यात, हे सर्व डेकोरेशनचे झाले, त्यामध्ये अगदी फुलांचे हार इले, पडदे इले, गेट वगैरे इले आणि गणपती बाप्पांच्या पाठीमागचा बॅकग्राऊंड इला. अजून एक महत्त्वाची युनिक गोष्ट ती म्हणजे इलेक्ट्रिकलमध्ये आपल्याकडे असं म्हणजे आपण सगळीकडेच बघतो कोकणात की एकदम लाईटिंग होई माका जोरदार, पण ते आता तोरणांची कन्सेप्ट जरा जुनी होत चालली आहे, त्याच्यामध्ये पण बदल येतात, चायनाचे वगैरे येतात.
होय होय, जोरदार. होय होय, बरोबर
पण आता ज्या प्रकारे आपण मूव्हीमध्ये किंवा सेटमध्ये किंवा असा लेटेस्टमध्ये बघतो तर त्या प्रकारचे देखील आता तुमच्याकडे लाईट्स अवेलेबल असतात, तर ते आता आपण बघूया.
बरोबर. यावेळीचं जे युनिक कलेक्शन आम्ही जे घेऊन आलो आहोत की जे इथे कुठे अवेलेबल नाही असे आपले LED झुंबर, तर तुम्ही वरती बघू शकता की आमच्याकडे जबरदस्त कलेक्शन आहे. हे आपण LED झुंबर्स आपण आपल्या गणपतीला मंडपीच्या खाली पण कनेक्ट करू शकतो किंवा तुम्ही हे नंतर गणेशोत्सवानंतर पुन्हा तुम्ही तुमच्या घरामध्येही कुठे वापरू शकता. अशा प्रकारचं कलेक्शन आपण इथे घेऊन आलो आहोत.
ह्या बाजून चालू करूया.
हां, तर ह्या साईडला तुम्ही जर बघाल तर हे आपले LED मधले पॅटर्न्स आहेत. याच्यामध्ये 3 कलर ऑप्शन्स आहेत. तुम्ही बटन चेंज त्यानंतर रिमोट आपल्याकडे अवेलेबल आहे. रिमोट थ्रू आपण त्याचे कलर्स तुम्ही चेंज करू शकता, म्हणजे natural white, white, warm white colour आहे. त्यानंतर ह्याला ब्लूटूथ कनेक्शन पण आहे, म्हणजे याला स्पीकर अवेलेबल आहे. ब्लूटूथ तुम्ही स्पीकर कनेक्ट करू शकता. गणपतीचे मंत्र किंवा गणपती रिलेटेड गाणी वगैरे हे आपण सगळं यासोबत आपण प्ले करू शकतो. तर हे ऑप्शन आहे. त्याला रिमोट आहे, पर लाईट्स आपण याच्या डिम आणि ब्राईटनेस कमी जास्त करू शकतो, तो ऑप्शन उपलब्ध आहे. परत आपल्या इकडच्या लोकांना थोडंसं कलरफुल आणि मध्ये मोटर कसं फिरणारं चलचित्र प्रकारचे हवे असतात, तर आम्ही त्यासाठी गणपती स्पेशल पण झुंबर आहोत, जी तुम्हाला रोटेटिंग दिसत आहेत, ही त्या प्रकारची झुंबर आहेत, कलरफुल आहे, त्याच्यामध्ये तुमचे कलर तुम्ही चेंज करू शकता. हे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर थोडंसं काही लोकांना सोबर असं अँटिकमध्ये हवं असेल तर आपल्याकडे हे प्रकार उपलब्ध आहेत. जसं याच्यामध्ये पण कलर पॅटर्न्स आहेत, हे फक्त स्टेडी असणार पण दिसायला फार युनिक आणि फार छान दिसतात. हे एक, हे दोन, हे तीन, त्यानंतर छोटा पाहिजे असेल तर हा एक आहे, हा साईज आहे. तर हे प्रकार आपल्याकडे झुंबरमध्ये उपलब्ध आहेत. अत्यंत युनिक आणि एकदम योग्य दरामध्ये हे तुमच्यासाठी आपण उपलब्ध केले
आणि यांची साधारण प्राइस कितीपर्यंत आहे?
आहेत. सुरुवात आपल्याकडे जवळपास एक 2000पासून स्टार्ट आहे, 7-8 हजारापर्यंत आमच्याकडे चांगल्या क्वालिटीचे झुंबर उभे आहेत.
हां.
डिपेंडिंग अपॉन तुम्ही त्याच्यामध्ये काही क्रिस्टलचं वर्क आहे, किती प्रकारचे लाईट्स आहेत, त्याला रिमोट आहे की नाही, मोटर आहे की नाही, ब्लूटूथ स्पीकर आहे की नाही, याच्यावर त्याची रेंज परत वाढत जाते.
बरोबर. आणि याची साधारण वॉरंटी, कारण इलेक्ट्रिकल प्रकारामध्ये.
बरोबर. याला जनरली कसं आहे की ह्या वस्तूंना काही होत नाही, पण जवळपास म्हणजे तुम्ही 2 वर्ष काही चिंता करण्याची गरज नाही. आणि काय असेल तर आपण इकडे आपल्या फुल टाईम शॉप आहेत, आपण इकडनं पूर्ण प्रकारचे त्यांना आपण सर्व्हिस उपलब्ध करण्यासाठी आपण इथे येस येस
बरोबर. सर्व्हिस वगैरे देऊ शकतो. फक्त यांचा एक यूज म्हणजे असा की फक्त गणपती बाप्पांपुरतेच नाही, तर आपण रेग्युलर घरामध्ये, हॉलमध्ये.
रेग्युलर घरामध्ये आपण तुम्ही सेंटरला घरामध्ये तुम्ही हे वापरू शकता.
हां. हो.
पण काही लोकांना हवं असेल की गणपतीसाठी वापरायचं, तर गणपतीसाठी तुम्ही वापरा, त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये पण सेंटरला वापरू शकता. म्हणजे ही स्पेसिफिकली मल्टीपर्पज टाईप अशी आपली ही LED झुंबर्स आहे,
बरोबर. हो. आणि तो म्हणजे वर्कमध्ये पण राहतो आणि त्याची लाईफ पण वाढता.
लाईफ पण राहतं.
बरोबर.
Yes yes.
तर खूप सुंदर असे ऑप्शन या ठिकाणी तुमका या दादांच्या दुकानामध्ये बघूक मिळाले आहेत. तर नक्की व्हिजिट करा पडेल कॅन्टीन, देवगड रोडला. बिल्डिंगचं नाव काय आहे?
Swapnapurti building,
Swapnapurti बिल्डिंगमध्ये. आणि दुकानाचं नाव Shubhlabh Kalabhavan.
Shubhlabh Kalabhavan.
तर खूप सुंदर आणि खूप प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी अवेलेबल असत. तर आपण स्क्रीनवर दादांचा नंबर दिलेलाच असा, काय प्रॉब्लेम असतील तर दादांका तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताच. तर तुमका यांची माहिती हवी असतात तर देखील तुम्ही व्हॉट्सअपला वगैरे मेसेज करू शकताच. सर्व तुमका माहिती, किंमत वगैरे या सर्व गोष्टींची तुमका त्याची माहिती मिळतली. तर मंडळी, यावर्षी गणपतीक या दुकानामधून नक्की खरेदी करा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचसोबत चॅनलला नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.